नव्या, बाबांच्या जयंतीला तू जे भाषण केलं होतंस ना, त्याचा एक व्हिडिओ आपण बनवूया का गं? कारण की तो व्हिडिओ टाकलाय मी इन्स्टावर, पण ना एवढे क्लिअर त्याच्यामध्ये आवाज येत नाही आहे. तर मला असं वाटतं आपण त्याचा एक व्हिडिओ बनवूया ना.
मम्मा, पण आहे ना, मी जे जे लाईन विसरणार ना ते तू मला सांग.
हम्म. हां, मी कंटिन्यू करते तिकडे.
खरं?
हां. स्टार्ट कर.
माझे नाव नव्या.
हम्म,
पुन्हा एकदा तुमच्यासमोर आले माझ्या हृदया माझ्या हृदयातील भीम जन्मोत्सव घेऊन.
हम्म,
सर्वप्रथम शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध.
हम्म, हम्म.
मृत्यूच्या मैदानात मर्दाच्या मर्कटाने ध्येयाच्या धुंदीने झुंज करून स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज. काळ्या छातीवरील अभिमानाचा धुलू करणारा चांगला गोपाळाचे मेळा अशी थोर संतांच्या संतभूमी. जुलमी जात्यावारांच्या विरोधात दंड फोकून मंड पुकारणारे महामानव महात्मा ज्योतिबा फुले. चालुक्य वर्ण वयसदा चिंतामिंदा करणारे कल्याणकारी राजा राजर्षी शाहू महाराज.
चिंदा मिंदा. हम्म.
भारतीय घटनेचे शिल्पकार प्रिय सम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
डॉक्टर. हम्म.
माता जिजाई, माता भीमाई, माता रमाई, अहिल्याई आणि माता सावित्रीबाई. सर्व महापुरुषांना आणि महामानवांना मी कोटी कोटी अभिवादन करते आणि मी माझे भाषण सुरुवात करते.
वरती.
या भूमीवरती धर्माधर्माचा मुखवटा घातला होता. पाप पुण्याची प्रकरण सुरू झाली होती. त्यांना खायला भाकर मिळत नव्हती, कसं खा ग प्यायला पाणी मिळत नव्हते, साधा रस्ताही मिळत नव्हता. माणसांपेक्षा दगडधोंडांना जास्त किंमत आली होती. अशी व्यथा सुरू असताना त्यांची सर नियतीला आली.
हम्म.
एका एका महापुरुषाने जन्म घेतला आणि त्यांचे नाव म्हणजे बुद्धिय सम्राट महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. गुलामा गुलामाची जाणून करून दिल्याशिवाय तो पेटून उठत नाही. अन्याय करण्यापेक्षा नलसहन करणारा जास्त मोठा दोषही असतो. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. जे पण ते पितं ते गुरगुरल्यात जो कोणी तो पियेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही.
जो कोणी जो कोणी ते पियेल.
माझे बाबा बोलतात, शंभर वर्ष शेळी बनून जगण्यापेक्षा एक दिवस वाघ बनून जग. अशी अनेक उदाहरणे बाबासाहेबांनी दिले, पण तरी पण आपण शिकायला तयार नाही.
हम्म, हम्म.
शिकलो तरी संघटित होत नाही, संघटित झालो तरी संघर्ष करायला तर तयार नाही. माझे बाबा आठ तास अभ्यास करायचे आणि मी साधा दोन तास सुद्धा अभ्यास करू शकत नाही. मी आता ठरवलंय, मी शिकणार, मोठं होणार आणि आपल्या बाबाच्या आपल्या बाबांनी ज्या समाजासाठी अभ्यास शिकवलाय त्याच मार्गावरती मी उभं राहायचा प्रयत्न करणार. जय भीम, जय भारत.